नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. फक्त ह्या भागातूनच वाऱ्यासह पावसाची शक्यता वाटत आहे. साधारण तापमानाचा जर थोडक्यात विचार करायला गेला तर आजपासूनच तापमान वाढ व्हायला सुरुवात होणार आहे. जळगाव, अकोला, नागपूर, नाशिक ह्या पट्ट्यात, चंद्रपूर या पट्ट्यातून आज उद्या तापमान वाढ होणार आहे. साधारण 40-41 सेल्सिअस तापमान वाढ राहणार आहे. मध्ये पाऊस पडला त्यामुळे तापमान थोडंसं नियंत्रण होतं. त्यानंतर आज उद्यापासून तापमानात वाढ होईल. जवळजवळ 40-41 42 सेल्सिअस तापमान होईल. पावसाचा साधारणतः विचार करायला गेला तर मुंबई, दापोली, रत्नागिरी, साताराच्या परिसरात आणि इकडे पुढे दक्षिणेकडे थोडासा सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता, म्हणजे स्थानिक वातावरण बनून गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता दाखवत आहे. <clears throat> तिथून पुढे रत्नागिरी ते सिंधुदुर्ग पट्टा, राजापूर वगैरे परिसर आहे, गोव्यापासून दक्षिणेकडे कर्नाटकापर्यंत गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता जरासं जास्त दाखवत आहे. म्हणजे आजचा आणि उद्याच्या हवामान अंदाजामध्ये असं दिसून येत आहे. त्याच्यात सावंतवाडी परिसर येतो आहे, राजापूर परिसर येतो आहे, कोल्हापूरचा पश्चिम भागातून हा परिसर राहणार आहे. उर्वरित भागात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. विजांचा विचार करायला गेला तर हलकेशा गडगडाट असणार आहे. मुंबई, खोपोली, कल्याण, डोंबिवली या परिसरातून, गोरेगाव, चिपळूण परिसरात बऱ्यापैकी गडगडाट असणार आहे. रत्नागिरी, राजापूरला, कोल्हापूरच्या पश्चिम भागातून जे सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये सर्व गडगडाटी हलक्या पावसाची शक्यता, हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. त्यानंतर उद्याच्या साधारणतः भागामध्ये परत एकदा राजापूर ते रत्नागिरी, म्हणजे रत्नागिरी, राजापूर, सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये कोल्हापूरचा काही परिसर असणार आहे. त्यामध्ये गडगडाटी विजेच्या कडकडासह म्हणजे जोरदार विजा असणार आहेत थोड्या वेळासाठी. बेळगावपर्यंत पावसाची शक्यता दाखवत आहे. गोव्यापर्यंत पावसाची शक्यता दिसत आहे. एकंदरीत पाहता इकडे उत्तर भागात कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा ह्या भागात सुद्धा हलका गर्जना गडगडाट असणार आहे. आणि इकडे चिपळूण परिसर या भागात चांगला पाऊस असण्याची शक्यता आहे. इकडे तिथं कर्नाटकात दक्षिणेला पावसाची शक्यता जास्त आहे. सांगली जिल्ह्यात पाहायला गेलं तर फक्त सांगली जिल्हा आणि कराड, सांगली जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर इस्लामपूर, कराड, कडोली आणि साखरापूर ह्या पट्ट्यातच तेवढं स्थानिक वातावरण बनवून विजेच्या कडकडाटासह पाऊस पडायची शक्यता ही मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत स्थानिक वातावरण बनवून बाकीच्या उर्वरित बाकी महाराष्ट्रामध्ये ढगाळ हवामान, साधारणतः उष्णता वाढणार आहे, तापमान वाढ होणार आहे. आणि मुंबई ते इकडे मुंबईच्या पूर्व बाजूनेच पावसाचे ढग दिसत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे राज्यामध्ये आपल्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, नागपूर, नांदेड हे असं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी अधिक प्रमाणात ढगांची स्थिती दिसून येत आहे. मुंबई ते कोकणपट्टी परिसर म्हणजे पश्चिम अरबी समुद्राचं ते किनारपट्टी परिसरामध्ये द्रोणीय हवेची स्थिती असल्यामुळे तिथं पावसाची शक्यता जास्त बनताना दिसत आहे. इकडे सोलापूरच्या खालीसुद्धा गडगडाटी पावसाचं वातावरण तयार होणार आहे, पण पावसाची शक्यता काही नाही आहे. सांगली पट्ट्यातसुद्धा, <clears throat> Sangli Kolhapur पट्ट्यात पाऊस ढगाळ हवामान परिस्थिती राहील.